नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हनुमान जयंतीच्या निमित्ताने विक्रमगड आपटी खुर्द गावामध्ये भक्तांचे उधाण. हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने विक्रमगड तालुक्यातील क्रुझय, शेळ, मलवाडा, आपटी खुर्द अशा जागोजागी जिथे तिथे हनुमान मंदिर आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जत्रेच्या स्वरूपात हनुमान जन्मोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी या ठिकाणी जत्रेचे स्वरूप प्राप्त झालं असून लहान मुलांना खेळण्यासाठी मिठाई, खेळणी, पाळणे, छोट्या छोट्या गृहोपयोगी वस्तूंच्या विक्री, याचबरोबर खव्यासाठी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यांनी जत्रेचे स्वरूप प्राप्त करून दिले होते. सर्वांनी मनमुराद आनंद लुटला. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर नरेश पाटीलच्या जोडीला पांडुरंग भानुशाली, विक्रमगड ब्युरो यांची रिपोर्ट.
जयंतीचा उत्सव किती वर्षापासून चालू आहे सर?
हा हनुमान जयंतीचा उत्सव गेल्या 25 वर्षापासून आपटी गावामध्ये अविरतपणे सुरू आहे आणि हे चालू वर्षाचं 25वं वर्ष आहे. ह्या वर्षीसुद्धा आपण जागरण म्हणून काल आपण भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला, भंडारा केला. त्यानंतर आपण संगीत भजनाचा कार्यक्रम केला आणि आज आपण पालखी सोहळा आपण काढणार आहोत. त्यानंतर 12 वाजता आपली आरती होईल आणि हा कार्यक्रम संपन्न होईल. याचप्रमाणे हा कार्यक्रम एकदम आनंददायी आणि ग्रामस्थांच्या एकजुटीने होत असतो. यावर्षीसुद्धा जास्तीत जल्लोषात हा कार्यक्रम आपण पार पाडत आहोत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे.